पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी. प्रवचनाचे नाव आध्यात्मिकदृष्ट्या Dindirvan कोणते? भाग चौथा. मग याप्रमाणे त्या यदूने वृद्धत्व घेतले व त्याची सेवा चक्री शर्मिष्ठेच्या मुलांनी केली. राजाने सर्व राज्य शर्मिष्ठेच्या मुलांना देऊन टाकलं. म्हणजे तिथे दैत्यांचा शिरकाव आपल्या शुद्ध चारित्र्यत्वात झाला आणि चंद्रवंश तिथे झाला. इकडे या मुलांना शाप दिल्यावर या त्यांनीही शाप सांगितला. त्या काळाला प्रत्येकाला शापानुग्रहाची ताकद होती. त्या मुलांनी शाप दिला की आम्हाला तुम्ही अनधिकाराने तारुण्य मागितलं, वास्तविक तुम्ही वृद्ध, तुमची विषय शांती झाली असली पाहिजे, परंतु अद्याप स्त्रीभोगाची इच्छा तुमची आहे, त्या अर्थी तुमच्या वंशाला राज्य मिळणार नाही, म्हणून चंद्रवंशीय राजे नाहीत. इकडे राजा आपल्या शर्मिष्ठा आणि देवयानी या स्त्रियांशी अनंत काल विषयोपभोगात रममाण झाला. शर्मिष्ठेच्या मुलांनी लगेच राज्यात ग्वाही फिरवली व देवयानीच्या मुलांना भारतवर्षा पार करून टाकलं. इतिहास सांगतो की त्यांना हिंदकुश पर्वताच्याही पलीकडे म्हणजे शबल शंकांचे राज्य ज्या बाजूला होतं तिकडे त्या मुलांना पाठवून दिलं. तिथून द्वेषाग्नी धुमसू लागला. त्यांना असं वाटलं की आपल्या बापजाद्यांचं राज्य आणि आमच्या बापाने केवळ स्त्रीच्या नादाला लागून आम्हाला शाप दिला आणि आम्हाला बहिष्कृत केलं, तो जो दंश तो दंश आज तागायत अखंड त्या जागेमध्ये धुमसतो आहे. म्हणून तैमूरलंगाने स्वारी केली, महम्मदाने केली व पुढचे सर्व मुसलमान आले. म्हणून इथल्या लोकांचा सूर्य हा देव आणि त्यांचा चंद्र हा देव. वंशचंद्र म्हणून चंद्रवंशाची जाणीव आज तागायत या वंशामध्ये अखंड आहे. आणि आम्ही सूर्यवंशी जरी असलो तरी त्याची जाणीव कुठे आहे आम्हाला? पुढे राजा ययातीने मुलाला बोलावलं व म्हटलं, बाबा रे, तू मला तारुण्य दिलंस तेव्हा तुला मी राज्य देतो आहे, पण तुझ्या भावांनी तुला शाप दिलेला आहे की चंद्रवंशाला राजसिंहासन नाही, तेव्हा चक्रवर्तित्व जरी तुला मिळालं नाही तरी सामान्य राजा तू होशील. म्हणून त्याला राज्याभिषेक केला आणि स्त्रियांना घेऊन राजाने वानप्रस्थाश्रम स्वीकारला. असा इतिहास आहे. तेव्हा विचार करा की अशा तऱ्हेचे दैत्य म्हणजे आपलेच भाऊबंद. त्यांना असं वाटतं की भारतवर्षावर स्वारी करावी आणि इथले जे राजे आहेत त्यांचा संहार करावा व आपलं राज्य करावं, असा तो काल होता. तत्पूर्वी जैनांचं राज्य झालं. बौद्ध म्हणून नववा अवतार होता, त्याचे खंडन कुमारील भट्टासारख्यांनी केलं.
परंतु वेदाबद्दलचा अविश्वास दाखवला म्हणून त्यांना भुसामध्ये मृत्यू घ्यावा लागला. अविश्वास काय दाखवला? वेद जर सत्य असतील असे शब्द वापरले, वेद सत्य आहेत असा शब्द नाही वापरला. असतील तर म्हणजे संशयाची भाषा झाली. वेद जर सत्य असतील तर या घागरीमध्ये नागावरती गोपालकृष्ण आहे असं हे म्हणाले. दुसऱ्या पंडितांनी काय सांगितलं की आमचा बुद्ध धर्म जर सत्य असेल तर या घागरीमध्ये चंद्रहार आहे. घागर उघडली तो चंद्रहार निघाला. अहो, त्यांनी आधीच पाहून त्यात तो घातला होता. कुमारील भट्टांनी अंतर्ज्ञानानं पाहिलं तेव्हा मायावी विद्येनं दुसरं रूप दाखवलं. मायावी विद्या या वाटेल तो बदल करू शकतात. ते मायावी बुद्धलोक तिबेटमध्ये अद्याप ते मायावी सगळं चालू आहे. तेव्हा कुमारील भट्टांना शिक्षा काय दिली तर भुसातून मरायचं. भूस म्हणजे भाताचा कोंडा, त्याचा मोठा ढीग घालायचा, त्यामध्ये त्यांना झोपवायचं, यांच्या अंगावर कोंडा टाकायचा आणि पायाच्या बाजूने अग्नी लावायचा. त्या वेळेला आचार्यांचा जन्म झालेला होता. इकडे आचार्यांना ती गोष्ट समजली की जुनी माहिती कुमारील भट्टाशिवाय आपल्याला कोणी सांगणार नाही. तेव्हा त्यांचा जीव वाचवावा म्हणून आचार्यांनी तातडी केली. पण तातडी जरी केली तरी कुमारील भट्टांच्या कंठापर्यंत अग्नी आलेला होता. त्यांची शुद्ध मात्र गेलेली नव्हती. आचार्यांना पाहिल्याबरोबर त्यांनी नमस्कार केला व सांगितलं की माझ्याकडून चूक झालेली आहे, वेदांवर मी अविश्वास दाखवला, त्याचे मी हे प्रायश्चित्त भोगतो आहे. तुम्ही प्रत्यक्ष शंकर आहात, तेव्हा ही पुढची कामगिरी आपण करा. आपल्या दर्शनात मी माझा देह ठेवतो असं म्हणून कुमारील भट्टांनी देह ठेवला. मोठा इतिहास आहे तो. तेव्हा इकडे मुसलमानी अंमलात सगळीकडे हाहाकार उडाला. ब्राह्मणांचा संहार झाला. बरीच क्षत्रिय मंडळी आपलीशी करून ठेवली. तेव्हा परमेश्वराला चिंता पडली. देवांमध्ये सभा भरली व विचार झाला की जगत कल्याण करण्यासाठी आता कुणाला पाठवावं? अवतार तर झालेला आहे, पण तो काही करू शकत नाही, कारण अवतारानेच वेदनिंदा केली आहे. म्हणून आचार्यांनी सांगितलं की बुद्ध हा जरी नववा अवतार असला तरी वेदनिंदा करणाऱ्याला शासन आहे. अवतार झाला म्हणून काय झालं? म्हणून आचार्यांनी बुद्धाला अवतार मानला नाही. पुढे मग मंडन मिश्राने सगळ्यांची खंडन केली आणि बुद्ध धर्माला जिंकलं इत्यादी इतिहास आहे. पण मुसलमान रियासत त्यावेळेला होतीच. अशा या काळात भगवंताचं नाम कसे वाढवायचे आणि क्रांती कशी करायची हा महत्वाचा प्रश्न होता. तेव्हा देवांच्या त्या सभेमध्ये देवलोकात असं ठरलं की बुद्ध अवतारानंतर आता कलियुगामध्ये परमेश्वराचे अवतार नाहीत.
तेव्हा भगत भक्ता भक्तांनीच अवतार घेतले पाहिजेत म्हणून सर्व भक्तांना त्यांनी बोलावलं. तेव्हा तद्रूप झालेले भक्त आत्मरूपात मिळालेली ती बाहुली बाहेर काढली सगळी आणि त्यांना विचारलं की महाराज, आपण जरी आमच्यामध्ये मिळाला असलात तथापि आपलं सामर्थ्य परमेश्वरापेक्षाही जास्त आहे. तेव्हा आता पृथ्वीवर जाण्याची पाळी आलेली आहे. तेव्हा आता कोणत्याही तऱ्हेनं हे भारतवर्षावरचं संकट नाहीसं करा व या दृष्टीनं आता उपाय सुचवा. असं म्हटल्यानंतर संतांनी हात जोडले आणि ते म्हणाले, महाराज, ज्यांना आपण आज्ञा कराल ती मंडळी ते ते कार्य करतील. तेव्हा त्यांनी सांगितलं की भारतामध्ये निरनिराळ्या भागात तुम्ही जन्माला या. तेव्हा उत्तरेत जन्माला येणाऱ्या संतांनी एकच ध्येय ठेवलं, म्हणजे कबीर, तुलसीदास यांनी रामनामाचा उपदेश करावा आणि दक्षिणेत जे संत येतील त्यांनी रामकृष्ण हरी हे सांगावं. अशा तऱ्हेने प्रत्येक संतांना बॉर्डर घालून दिली व त्या बॉर्डरमध्ये ती ती कामं करावी म्हणून सांगितलं. याप्रमाणे सबंध भारतवर्षामध्ये राज्यक्रांतीसाठी संतांचं जाळं पसरलं. यात मुसलमानामध्येही काही अवतार झाले. त्या दृष्टीने जनार्दन स्वामींचा इतिहास आपण पहा. ते मुसलमान बादशहाचे सेनानी होते, महान तत्वज्ञानी, परंतु त्यांनी पांडुरंगाचा विचार सुद्धा केला नाही. लक्षात ठेवण्याजोगी गोष्ट आहे. जगतक्रांती करण्याचं ज्यांचं सामर्थ्य, परंतु ईश्वरी आज्ञा नसल्यामुळे त्यांनी काही विचार केला नाही. हिंदूंच्या झालेल्या स्वाऱ्या आणि मुसलमानांच्या झालेल्या स्वाऱ्या परतवण्याचं कार्य त्यांनी केलं. मग असं त्यांनी का केलं हो असं तुम्ही म्हणाल, परंतु राजाचे सेवक होते ते. राजा म्हणजे पृथ्वीपती. ज्या वरदानानं ते राजसिंहासन भोगताहेत आणि ज्या वरदानामुळेच मी ते स्वरूप जाणतो, तेव्हा माझं कर्तव्य काय? मी सेनापती असल्यामुळे त्या राज्याचं संरक्षण कसं करायचं तेवढंच मी करणार. माझं माझ्या स्वरूपाशी अखंड तादात्म्य आहे, असे त्यावेळचे शापादपि शरादपि आणि एका हातात तलवार व एका हातात माळ घेतलेले जनार्दन स्वामी घोड्यावरून या गोष्टी करीत होते. परंतु पांडुरंगाचं नाव नाही घेतलं त्यांनी. म्हणजे त्यापूर्वी पांडुरंग नव्हते की काय? पांडुरंगाची त्यापूर्वीच स्थापना झालेली होती, परंतु तत्कालीन संतांनी आपापल्या उपासनेत मग्न राहून नेमून दिलेलं कार्य फक्त केलं. पुढे तो वाटा आला महाराष्ट्राचा.